नमस्कार सर्व ताईदादांना, संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज शिळ्या भाकरीचे तुकडे बनवायचे आहे. त्याच्यासाठी इथं कांदा कापून घेतलेला आहे आणि हे तुकडे भाकरी मोडून तुकडे भिजत ठेवले होते 10-15 मिनटं आणि ते भिजून झाल्यानंतर असे हाताने बारीक चुरून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मीठ चटणी टाकलेली आहे आणि इकडं तेल तापण्यासाठी तव्यावरती ठेवलेलं आहे. पप्पा मम्मी पप्पा शेकत बसलेले आहेत चुलीसमोर. तर हे बघा, आता मम्मीने कांदा टाकलेला आहे तव्यामध्ये, तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये कांदा जिरं टाकलेले आहेत. कांदा छान असा परतून घेत आहे. बघा, आमचा संध्याकाळचा स्वयंपाक सगळा चुलीवरच असतो. तर हे बघा, मम्मीने आता तुकडे त्याच्यामध्ये टाकले तेलामध्ये. तर बघा, मम्मीला पप्पा कसे स्वयंपाक शिकवत आहेत, हाताने खुणवून खुणवून सांगतायत. मम्मी जसं पप्पा सांगेल तसं करते.
मग येणार बोलायला नाही.
तर हे बघा, मम्मी आता तुकडे परतून घेत आहे तव्यामध्ये. थंडीच्या दिवसामध्ये चुलीपुढं बसून शेकणं म्हणजे खूप मस्त वाटतं. आणि आता प्रत्येकांच्या घरी गॅस आहेत, त्यामुळे अशी मजा घेणं शहरामध्ये तर भेटत नाही. गावाकडचं जीवन खरंच खूप मस्त असतं.
तर हे बघा, अशा प्रकारे तुकडे बनवून तयार झाले आहेत खाण्यासाठी, एकदम मस्त असे कुरकुरीत. तर या सर्वांनी शिळ्या भाकरीचे तुकडे खाण्यासाठी बघा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.